माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता मार्गशीर्ष महिना आला म्हटलं की महालक्ष्मीची पूजा करली जाते किंवा उपास पण धरतो गुरुवारी वगैरे. गुरुवारी संध्याकाळी पूजा असते मार्गशीर्ष महिन्यातली. त्यानंतर छान रांगोळी वगैरे काढून घेतली, महालक्ष्मीची पूजा करून घेतली. फुले वगैरे काय नव्हते, बाहेर जायचं होतं मला फुलं वगैरे आणाय, पण आधी म्हटलं त्याला ढोकळा वगैरे खायचा होता म्हणून ढोकळाच करायचा होता मला आधी. त्याच्यामुळं आधी का नाही मी देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर कपडे वगैरे धुतले, आपलं भिजू घातले, कारण की म्हटलं तवर स्वयंपाक होऊस का नाही कपडे छान भिजून जातात. त्यानंतर ढोकळा करायला घेतला. मला ढोकळा खूप आवडतो आणि खूप माझा फिसकत पण नाही, मला काही माप वगैरे करायची गरज पण नाही त्याला की हे इतकं टाका ते तितकं टाका, तरी पण माझा ढोकळा परफेक्ट होतो. आणि मी घरच्याच पिठाचा वगैरे करत असते आणि रवा वगैरे वापरून. माझ्या मुलाला खूप खायची इच्छा झाली, चला म्हटलं जाऊ द्या, त्याच्यासाठी करावंच लागन. छानपैकी फेटून वगैरे घेतला. दोन साईडला, एकाच साईडला फेटत असते मी छान. जितकं फेटतान का तितका ढोकळा छान होतो. आणि ज्यावेळेस आपल्याला टाकायचं आहे का आणि त्यावेळेसच का नाही त्याच्यामध्ये सोडा टाकायचा. ज्यावेळेस आपल्याला ह्या डब्यात टाकायचं आहे का ते हे ढोकळ्याचं पीठ, त्यावेळेस का नाही ते सोडा वगैरे टाकायचा. आणि कुकरमध्ये स्टँड ठेवलं, पाणी वगैरे टाकून घेतलं, त्याच्यावर टोपण झाकून वर शिट्टी लावली नाही ह्याची कुकरची. त्यानंतर मग फुलं वगैरे आणून महालक्ष्मीला फुलं वगैरे वाहिले. आता मार्गशीर्ष महिना म्हणल्यास व्हायलाच पाहिजे महालक्ष्मीला फुलं. त्यानंतर ढोकळ्याला फोडणी द्यायची. ढोकळा बघा माझा कसा झालता, खूप छान झालता. त्यानंतर फोडणी दिली. फोडणीमध्ये पाणी वगैरे वापरत असते, साखर वगैरे, कारण की असं नरड्यात आपल्या का नाही असं अडकल्यासारखं होत नाही. मग ह्यानं पाणी वगैरे टाकलं का गोड पाणी टाकायचं साखर टाकून. बघा कसला मस्त झालता ढोकळा, खूपच छान दिसू लागला. माझ्या मुलानं छान खाल्ला आवडीने, म्हणलं मम्मा मला सॉस आणि हे हे खायचं ढोकळा. त्यानंतर भाकरी करायच्या होत्या. भाकरी म्हणलं की काय छानपैकी भाकरीचं पीठ वगैरे मळून घेतलं. जितकं पीठ मळतात तितकी भाकरी छान येते बरं का. आणि पाणी पूर्ण लावलं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मला ज्यावेळेस मला भाकरी येत नव्हत्या का त्यावेळेस पहिल्यांदा शिकाय गेलते तर माझ्या चुलतीने का नाही मला सांगितलं होतं का नाही भाकरी का नाही तेवढी तव्यावर टाकून. मला भाकरी काही जमतच नव्हत्या त्यावेळेस. मी काय केलं, ते पांढरं आहे ते खालून केलं आणि जे हे आहे का ते वरून केलं आणि ते सगळं पांढरं खालून गेलं. आणि सगळी भाकरी का नाही पांढरीच झाली. असं पांढरं का नाही वरून करतात ना, तर मी खालून केलं तर ते सगळं भाकरी करपूनच गेली. मग काय आता पहिल्यांदा झाल्यास मग तिथून पुढे लक्षात आलं की हां भाकरी अशी करीत नाही तर पांढरं वरून करतात. पांढरं पीठ म्हणजे वरून पाणी वगैरे लावतात ना आपण, त्यांनी भाकरी चांगली होती या. तेव्हापासून का नाही लक्षात ठेवलं. मग तिथून पुढेच मी भाकरी शिकायला सुरुवात केली, कारण की मला येतच नव्हतं. मग आमच्या म्हणजे घरी म्हणले की भाकरी येत नाही म्हणल्यास कसं, मग भाकरी वगैरे शिकली. मग वांग्याची आता भाकरी झाली त्या मग वांग्याला फोडणी द्यावं म्हटलं, रस्सा वगैरे छान.
रस्स्याचा करायचंच होतं वांगं मला, कारण की दोन वांगे होते, दोनच वांग्याची भाजी करायची होती. मग भाजी वगैरे करून घेतली छान. आता भाजी वगैरे झालं म्हणलं की भांड्याला लागावंच लागते. भांडे वगैरे घेतले घासून. भांडे पूर्ण भरपूर पडले होते, कारण की सकाळी मटकीचं नाश्ता, चहा पाणी, तितके भांडे घासायचे होते ढोकळ्या. लगेच मग चेहऱ्याची काळजी घ्या म्हटलं. आता मुलतानी माती आणि गुलाबजल वापरलं होतं, बर्फ वगैरे लावून घेतला आधी, मग लेप लावला. व्हिडिओ आवडला, चॅनल लाईक सबस्क्राईब करा.